आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. नाशिक. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून औचित्य असते वार्षिक स्नेहसंमेलनाचे. मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर आणि अभिनव बाल विकास मंदिर सातपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 20/1/2024 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. अभ्यासाबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध उपक्रम राबविले जातात. त्यातील एक म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होय, ज्याद्वारे विद्यार्थ्यातील कलाकार जागा होतो. विद्यार्थ्यांना यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी विद्यालयाने केलेला हा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन विद्यालयाचे प्राचार्य श्री कांगुणे सर यांनी आपल्या प्रास्ताविकात केले. या प्रसंगी व्यासपीठावर मविप्र समाजात संचालक रमेशजी पिंगळे, लक्ष्मणराव लांडगे, शिवाजीराव गडाख, सेवक संचालक CD Shinde sir, प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी DD Jadhav sir, प्राचार्य कांगुणे सर, उपप्राचार्य घंगाळे मॅडम, पर्यवेक्षिका नवले मॅडम, रायते मॅडम, पर्यवेक्षक राजोळे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक कोर सर, सिनियर कॉलेज प्राचार्य तावडे सर, सर्व स्कूल कमिटीचे पदाधिकारी दामोदरजी निगळ, शिवाजीराव मटाले, दादासाहेब निगळ, नंदकिशोरजी घाटोळ, तसेच स्कूल कमिटीचे सदस्य यशवंतजी निगळ, राजारामजी निगळ, दौलतजी निगळ, छगनजी भंदुरे, शिवाजीराव वरखडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रात नैपुण्य मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी शिक्षक सदैव मार्गदर्शन करण्यासाठी तयार असतात. त्यांचा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घेऊन स्वतःचा विकास साधला पाहिजे, असे मत माननीय श्री रमेशजी पिंगळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. या सांस्कृतिक कार्यक्रमात धार्मिक देशभक्तीपर गरबा, दांडिया रास, गोंधळी नृत्य, महाराष्ट्रीयन नृत्य प्रकार इत्यादी नृत्य प्रकारांचे मनमोहक सादरीकरण प्राथमिक आणि माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी केले. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील विद्यार्थी प्रज्ञा भुजबळ, हर्षवर्धन काळे, समीक्षा काळे, दीपाली काळे, श्वेता कांगणे यांनी केले. आभार प्रदर्शन विद्यालयाची पंतप्रधान दीक्षा सोनवणे हिने केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले.
सांस्कृतिक तसंच क्रीडा आणि आजच आम्ही ज्या इथल्या विद्यार्थ्यांना दोन पारितोषिक दिलं, ते एक शिवनेरी गडाचं पहिलं बक्षीस मिळालेलं आहे या विद्यार्थ्यांना.
आणि त्यांचं अभिनंदन कालच आम्ही केलेलं आहे. इथं जे शिक्षक नेमलेले आहे महाबळ सर, हे माझे जुने मित्र आहे. म्हणजे त्यांची सुरुवातच आमच्या कुटुंबापासून झालेली आहे. म्हणजे ते तुम्हाला विशेष सांगतो. आणि महाबळ सरांसारखा संगीत शिक्षक नाही संस्थेत आणि त्या शिक्षकाचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांनी घ्यावा. तसंच आज जे आपण सांस्कृतिक कार्यक्रम बघतोय, त्याच्यात आपल्या विद्यार्थ्यांचे कलागुणांना वाव मिळावा म्हणून हा सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि मी या वतीने सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दृष्टिकोनातून महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण हे जे विद्यार्थ्यांमध्ये जे सुप्त गुण असतात, कलागुण असतात, ते जे विकसित करण्यासाठी तुम्हाला ह्या शाळेने हे जे स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही निश्चितच याचा फायदा घ्यावा आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चांगली संधी मिळावी म्हणून नेहमीच मराठा विद्याप्रसारक संस्था हा विविध शाखेंमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबवत असते.
सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे विशेष कौतुक केले. DPA news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.